श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, काळभैरव जयंती आहे तर नोव्हेंबर महिन्यामध्ये 12 तारखेला आहे. हे बघा, प्रत्येकजण स्वप्न बघत असतो. जर आपल्याला आपले स्वप्न पूर्ण व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. कालाष्टमी आणि काळभैरव जयंती, याला काळभैरव जयंतीसुद्धा म्हणतात आणि कालाष्टमीसुद्धा म्हणतात. काळभैरव जे आहे तर हा शंकराचा सर्व शक्तिशाली संरक्षण आहे, म्हणजे संरक्षक आहे. आणि हा जो आहे तर हा वाईट शक्तीचा नाश करणारा आहे. आणि आपल्याला आपण त्याला त्याच्या चरणी गेलो, नतमस्तक झालो तर आपल्याला दुःखापासून मुक्तता मिळण्यासाठी आणि आपल्याला आपले स्वप्न पूर्ण होण्यासाठी काळभैरव आपली मदत करतात. जो कोणी काळभैरव जयंतीच्या दिवशी हे उपाय करतो त्याचं प्रत्येक त्याला यशाची किल्ली त्याच्या हातामध्ये मिळते. जर तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर काळभैरव जयंतीच्या दिवशी 12 नोव्हेंबर 2025ला मी काही उपाय सांगणार आहे. जो कोणी काळभैरव जयंतीच्या दिवशी हे उपाय करतो त्याचे कोणत्याही प्रकारचे कितीही कठीण आणि कितीही मोठे स्वप्न असू दे ते 100% पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला 1 सेकंड लागतो, लाईक करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, आपल्या कुंडलीमध्ये सर्व महत्त्व म्हणजे काय, महत्त्वाचं म्हणजे काय, प्रत्येकाला काही ना काहीतरी कुंडलीमध्ये राहू केतूचे दोष असतात. ज्याच्या कुंडलीमध्ये राहू आणि केतू असतो त्याच्या प्रत्येक कामामध्ये अडथळा येतो. प्रत्येक कामामध्ये अडथळा येऊन त्याचं आरोग्य आहे का त्याला साथ देत नाही आणि तो व्यक्ती नेहमी चिडचिड आणि रागिष्टपणानेच वागतो. तो कोणाशीही चांगलं बोलत नाही. कारण का तर त्याला राहू आणि केतूची दशा त्याच्या ऑलरेडी मागे लागलेली असते. आता काळभैरव जे आहे तर हे सूर्याचे प्रतीकसुद्धा मानलं जातं, सूर्याचे प्रतीक म्हणून सुद्धा मानलं जातं असं शास्त्रामध्ये आहे. आता काळभैरव जे आहे तर काळभैरव जे आहे तर हे याच्या खूप कथा आहेत आणि हे महादेवाचा अवतार आहे, शंकराचा अवतार आहे. आणि शंकराचा अवतार आहे की शंकरांनी काळभैरवाची म्हणजे शंकरापासून उत्पत्ती झालेली आहे. आणि ती कशासाठी झालेली आहे, काळभैरव फक्त वाईट शक्तीचा नाश करतात. आणि ज्यांनी काळभैरवाला येजलं गेलं नाही, त्यांची पूजा केली नाही, मान सन्मान केला नाही, त्यांच्यावर नाराज होऊन त्यांच्या मागे साडेसाती लागते आणि त्यांच्या घरावर त्यांच्या परिवारावर कधीही बरकत होत नाही आणि त्यांच्या याच्यावर नेहमी वाईट शक्तीचा प्रभाव होतो. म्हणून काळभैरव जयंती प्रत्येकाने साजरी करावी आणि प्रत्येक घरामध्ये सुख शांती, कोणाची आता वाईट नजर, काला जादू, आजसुद्धा छोट्या छोट्या खेड्यांमध्ये याच्यामध्ये भानामती हा प्रकार चालतो.
कुणी ना कुणाला तरी काहीतरी जादू केलेली हा प्रकार चालतो. या सर्व वाईट शक्ती ज्या आहेत त्या वाईट शक्तीचा जो निवारण करण्याचा हा उपाय आहे तर हा काळभैरव देवच करू शकतो, बाकी कोणीही करू शकत नाही. काळभैरवाचं महत्त्वाचं स्थान आहे आणि महत्त्वाचं स्थान असं आहे की तो कितीही वाईट दुःख असेल, शंकरावर जे जे वाईट काळ आलेले आहेत तेव्हा शंकरांनी काळभैरवाचं स्मरण करून काळभैरवालाच ते कार्य दिलेले आहे. आपली काय हे आहे म्हणून काळभैरव जयंतीच्या दिवशी म्हणजे एकादशीच्या पहिले 3 दिवसांनी बरोबर कालाष्टमीसुद्धा म्हणतो आपण आणि काळभैरव जयंतीही साजरी केली जाते. जो कोणी काळभैरव जयंतीच्या दिवशी हे उपाय करतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. पहिला उपाय, आपल्याला नोकरीमध्ये यश मिळावं, सुख शांती मिळावी, कामामध्ये बरकत व्हावी असं वाटत असेल तर काळभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे, काळभैरवाची आपल्याला काळे उडीद घ्यायचे, काळे तीळ घ्यायचे आहेत आणि मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि फुलं घ्यायचे आहे आणि जिलेबीचा नैवेद्य घ्यायचा आहे आणि मनोभावे आपल्याला काळभैरवाची पूजा करायची आहे आणि काळभैरव अष्टक एक वेळा पठण करायचं आहे, काळभैरवाचा मान सन्मान करायचा आहे. हा काळभैरव जयंतीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ही मनोभावे एक वेळ आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर किंवा सायंकाळच्या वेळी ही पूजा करायची आहे. कोणत्याही प्रकारची तुमची समस्या जी आहे तर ही समस्या हा उपाय केल्याने 100% ही सेवा केल्याने जो कोणी काळभैरवाला नतमस्तक होतो, त्यांच्या चरणी जातो, तो खाली हात येत नाही. हा पहिला उपाय. दुसरा उपाय, आपल्याला नोकरीच्या बाबतीमध्ये आता सुखशांतीसाठी साठी सांगितलेला आहे. नोकरी पैसा टिकून राहण्यासाठी कोणाची तरी आपल्या धंद्याला आपल्या व्यवसायाला नजर लागली, आपण म्हणतो ना आपल्या धंद्याला कोणाची नजर लागली काही कळत नाही बाबा, कोणाची तरी वाईट नजर लागलेली आहे, नजर लागलेली आहे, पैसा टिकत नाही. आणि जसा आपला पहिला व्यवसायामध्ये पैसा कमवत होतो तसा जर पैसा आता तसा धंदा राहिला नाही, तुमचा धंदा म्हणजे व्यवसाय राहिला नाही, ते त्याच्यामध्ये बरकत होण्यासाठी आपल्याला काळ भैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला काळं कुत्रं शोधायचं, त्याची पूजा करायची, गोड भाकरीचा नैवेद्य त्याला चारू घालायचा आहे आणि आपल्या पितरांची सेवा करायची आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या पितरांना जो काही एखादी वस्तू, जे काय आपल्या पितरांना खूप आवडायची एखादी वस्तू असू दे, कपडे असू दे, जे त्यांची प्रिय वस्तू आहे, तर कुत्र्याला गोड भाकरीचा नैवेद्य खाऊ घालून आपल्याला आपल्या पितरांची सेवा करून म्हणजे पितरांना जे आवडते का ते त्यांच्या नावानं एखाद्या गरजू लोकांना दान करायचं आहे. जे आपल्या प्रिय लोकांना पूर्वज जे आपले पित्र आहेत, आपले जे म्हणजे आजोबा पंजोबा म्हणजे त्यांच्यावरचे जे आपले 3 पिढ्यांचे जे पित्र आहेत तर त्यांच्या नावानं कुठली पण त्यांची प्रिय वस्तू एखाद्या गरजू लोकांना दान करायची आहे आणि आपल्याला आपल्या धंद्यामध्ये आपल्या व्यवसायामध्ये भरपूर वाढ व्हावं अशी प्रार्थना करायची आहे. 100% तुमच्या कामामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही आणि वाईट नजर लागलेली आहे त्या शक्तीचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. हा 2 उपाय आहे. तिसरा उपाय हा आहे की काळभैरव जयंतीच्या दिवशी शमीच्या झाडाला एक दीपदान करायचं आहे. सायंकाळच्या वेळी शमीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि सायंकाळच्या वेळीच आपल्याला काळे उडीद, काळी तीळ आणि मोहरीचं तेल सवाचं माप करून कोणत्याही गरीब व्यक्तीला दान करायचं आहे. हा उपाय तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, तुम्हाला आजार होऊ द्यायचा नसेल, सतत तुम्ही आजारी पडत असेल किंवा आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असेल तर काळे उडीद घ्या, काळे तीळ घ्या, मोहरीचं तेल घ्या, ह्या 3 वस्तू सव्वाचं माप करा आणि जो व्यक्ती आजारी आहे त्यांच्या अंगावरून ह्या वस्तू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून समोरून 5 वेळा उतरा, पाठीमागून 5 वेळा उतरा, या साईडनी 5 वेळा आणि या साईडनी 5 वेळा, ह्या 3 वस्तू आजारी व्यक्तीवरून ओवाळून आपल्याला कोणत्याही एका गरीब व्यक्तीला त्या दान करायच्या आहेत. जर कोणाला दान करायच्या नसतील तर काळभैरवाचं मंदिर जे आहे घराच्या आजूबाजूला तिथं मंदिरामध्ये नेऊन आपल्याला त्या दान करायच्या आहेत. हा उपाय जो कोणी करतो त्याचं आरोग्य एकदम कोणत्याही प्रकारचा आजार असो तो तो त्या आजारातून मुक्तता त्याला मिळते, तो ठणठणीत होतो, त्याला शक्ती येते आणि त्याला एकदा शक्ती आली तर तो बार बार आजारी पडत नाही. आणि दररोज आपल्या घरामध्ये काळभैरव अष्टक आणि काळभैरवचा मंत्र जो आहे तो नित्यसेवामध्ये आहे, रोज घरामध्ये एक वेळा आपल्याला सायंकाळी बोलायचं आहे. यांनी आपल्या घराचं नकारात्मक ऊर्जा असते तर ती त्याच्यापासून आपलं रक्षण होतं, वाईट शक्ती असते तर आपल्या घराचं रक्षण होतं, आपल्या घराला आपल्या व्यवसायाला कोणाची नजर लागत नाही. 3 उपाय सांगितलेले आहेत. चौथा उपाय हा आहे की काळभैरव अष्टक या दिवशी जेवढी काळभैरवाची सेवा केली, जेवढं नामस्मरण केलं, काळभैरव अष्टक तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 52 वेळा, 108 वेळा, जेवढं शक्तिशाली एवढी शक्ती आहे काळभैरव अष्टकमध्ये, ह्या स्तोत्रामध्ये खूप शक्ती आहे. तुम्ही संकल्प करून काळभैरव जयंतीपासून तर एकादशीपर्यंत ही 4 दिवस सेवा तुम्ही जेवढे काळभैरव अष्टक बोलू शकता तेवढे बोला, तुम्हाला पवित्रता मिळेल. पण कोणत्याही प्रकारची तुमच्याकडे नकारात्मक असेल, वाईट शक्ती असेल, राहू केतूचा दोष असेल, आपल्या कुंडलीमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असेल, कालसर्प दोष असेल, कोणत्याही प्रकारची समस्या असेल ती दूर झाल्याशिवाय राहत नाही. तर हे 4 उपाय आहेत काळभैरव जयंतीच्या दिवशी अवश्य करा आणि याच्यातून तुम्हाला 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.